श्री गणेशाय नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानाम्. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. DAINNIK PANCHANG 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, शालिवाहन श्रीशके 1947, संवत 2081, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, चांद्र ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष शुक्ल पक्ष, तिथी नवमी तिथी संध्याकाळी 7 वाजून 2 मिनिटांपर्यंत, नंतर दशमी तिथी सुरू. नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत, नंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू. योग अतिगंड योग 24 वाजून 34 मिनिटांपर्यंत, नंतर सुकर्मा योग सुरू. करण दिवाकरण बालव सकाळी 6 वाजून 40 मिनिटांपर्यंत, नंतर रात्रोकरण कौलव संध्याकाळी 19 वाजून 2 वाजेपर्यंत. रवी कन्या राशीत आहे. चंद्र दुपारी 14 वाजून 27 मिनिटांपर्यंत धनु राशीत आहे आणि त्यानंतर चंद्र मकर राशीत प्रवेश करेल. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री 6 अंशावर, मिथुन राशीत गुरु 28 अंशावर, कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत शुक्र 19 अंशावर, कन्या राशीत रवी 13 अंशावर, बुध 26 अंशावर, तूळ राशीत मंगळ 11 अंशावर, वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत चंद्र 25 अंशावर, मकर राशीत प्लुटो वक्री 6 अंशावर, कुंभ राशीत राहू वक्री 23 अंशावर, मीन राशीत शनी वक्री 3 अंशावर, नेपच्यून वक्री 6 अंशावर. आज आकाशात ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग. चंद्र प्रतियुती गुरु, चंद्र लाभयोग शनी, चंद्र त्रिकोणयोग हर्षल, चंद्र लाभयोग नेपच्यून, चंद्र युती प्लुटो, बुध केंद्रयोग गुरु. राहुकाळ. बुधवारी राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत असतो. राहुकाळ हा सर्वथा अशुभ असतो आणि त्यावेळी शुभ कार्य करू नयेत. अग्निवास. पृथ्वीवर अग्निवास नाही. दिनविशेष. चांगला दिवस. नवरात्रोत्थापन व पारणा, महानवमी, नवमी उपवास, देवीला बलिदान, आयुध पूजन.
शस्त्रपूजा खांडे नवमी. अश्विन शुद्ध 9 ही खांडे नवमी होय. या दिवशी खडंग शस्त्रपूजा करण्याची चाल अनेक कुटुंबात दिसून येते. पूर्वी दसऱ्याच्या दिवशी शमीपूजन झाल्यावर तरुण मंडळी स्वराज्याच्या बाहेरच्या प्रदेशातून सुवर्णाचा ओघ स्वदेशाकडे वळविण्यासाठी सशस्त्र होऊन बाहेर पडत, त्याची ही पूर्वतयारी होती. या शस्त्रपूजेच्या वेळचा ध्यानमंत्र पुढीलप्रमाणे आहे. असिविर्नाशनः खड्गतीक्ष्णधारो दुरासदः श्रीगर्भो विजयश्चैव धर्माधारस्तथैव च. बाकी उपचार इतर पूजेप्रमाणेच अर्पावे. श्री सरस्वती पूजा ही सामान्यतः अश्विन शुद्ध दशमी, विजयादशमी किंवा दसरा या दिवशी करतात. क्वचित नवमीच्या दिवशी आवाहन, दहावीच्या दिवशी पूजन आणि 11व्याला विसर्जन असाही प्रघात आहे. या दिवशी पूजेसाठी श्री सरस्वतीचे प्रतीक पोथी वा पुस्तक याचा उपयोग करतात. लहान मुलाला प्रथमच पाटीवर घालण्याचा, पाटीवर श्री गणेशाय नमः ही अक्षरे काढून तिची पूजा करावयाला व ती अक्षरे त्याला गिरवायला लावण्याला हा मुहूर्त प्रशस्त मानलेला आहे. सुप्रसिद्ध चित्रकार रविवर्म्यांनी आपल्या कुंचल्याने या सरस्वतीचे स्वरूप घरोघरी पोचविले आहेच, तेव्हा त्याचाही आता पूजेसाठी उपयोग करायला हरकत नाही. अलीकडे श्री गणेशाप्रमाणेच श्री सरस्वतीची पार्थिव मूर्ती करून तिची श्री गणेशाप्रमाणेच सार्वजनिक पूजा करण्याचाही प्रघात पडला आहे. ही पूजा गणेश पूजेप्रमाणेच करावी. ध्यानमंत्र पुढीलप्रमाणे: ओम प्रणो देवी सरस्वती वाजेर्भिर्वाजिनीवती धीनां मित्र्यवतु सुरासुरैः सेवितपङ्कजं करे विराजतकमनीय पुस्तिका विरिञ्चिपत्नी कमलासनस्था सरस्वती नृत्यतु वाचि मे सदा. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री गणेश मूर्तीच्या विसर्जनाप्रमाणेच दुसऱ्या दिवशी शुद्ध 11च्या दिवशी व क्वचित पुढे शुद्ध 15पर्यंत उत्सव चालल्यास त्या दिवशी संध्याकाळी उत्तरपूजा करून या मूर्तीचे विसर्जन करतात. उत्तरपूजा ही श्री गणेशाच्या उत्तरपूजेप्रमाणेच बहुधा पंचोपचार पूजा असते. आरत्या वगैरे म्हणून मंत्रपुष्प, प्रार्थना इत्यादी झाल्यावर मूर्तीवर विसर्जनाच्या अक्षदा वाहताना पुढील मंत्र म्हणावा. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थविं इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च. शुभं भवतु. पितृपक्षात जर कोणाचे आपल्या कुटुंबातील पितरांचे श्राद्ध करायचे राहिले असेल तर ते 15 नोव्हेंबर 2025पर्यंत करता येते.
तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आयुष्यातील पातक निघून जाते. योगाचे श्रवण केले असता आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते आणि करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल मिळते. शुभं भवंतु.